श्रावणामध्ये कसं असतं, घरच्या घरी आपण पूजा करीत असतो. अगदी 14 ते 15 माणसांसाठी सत्यनारायणाचा प्रसाद अगदी पुरेसा होतो. त्यासाठीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हा सव्वा वाटीच्या प्रमाण. नमस्कार, Sugran Alibagchi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर अशा पद्धतीचा प्रसादाचा शिरा आपण बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला काय करायचे, कढई गरम झाली की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि त्यामध्ये असे हे काजू आणि बदाम आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम असे हलकेसे गरम झाले का आपण या कढईतून काढून घेणार आहोत. इथे आज आपण 14 ते 15 माणसांसाठी अगदी सव्वा वाटीप्रमाणे आज आपण सत्यनारायणाचा प्रसाद बनवणार आहोत. अगदी घरच्या घरी जर आपली ही सत्यनारायणाची पूजा असेल तर आपण अगदी या सव्वा वाटीप्रमाणे हा शिरा आपण बनवू शकतो. ग्रॅममध्ये म्हणाल तर या साहित्याचे प्रमाण 125 ग्रॅम असे आहे. आता आपण काय करूयात, हा रवा चांगला तुपामध्ये फेटून घेऊया. सव्वा वाटीच्या प्रमाणात इथे मी सव्वा वाटी असे हे वितळवून घेतलेले गाईचे साजूक तूप घेतले आहे. लक्षात ठेवायचं आहे, सत्यनारायणाचा प्रसाद बनवताना आपल्याला गाईचे दूध, गाईचं साजूक तूप असंच वापरायचं आहे. हे तूप आता कढईमध्ये आपण घालून घेऊयात. आता हा रवा या तुपामध्ये आपण भाजून घेऊयात. तूप असे गरम झाले की तुम्ही पाहू शकता, रवा ओतल्यावर असे हे बुडबुडे तुपावर आले पाहिजेत, म्हणजे समजायचं तूप आपलं व्यवस्थित गरम झाले आहे. आपल्याला स्लो गॅसवर हा रवा भाजून घ्यायचा आहे. बिलकुल गॅसची फ्लेम इथे फास्ट करायची नाही आहे. या पद्धतीनेच आपल्याला हा रवा आता भाजून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण हे साहित्य मोजले आहे त्याच वाटीने आपल्याला इथे पाण्याचे आणि दुधाचे प्रमाण घ्यायचे आहे. सव्वा वाटी रव्यासाठी इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी सव्वा वाटी असे पाणी आणि सव्वा वाटी इथे दूध घेणार आहे. सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी असे प्रमाण घेणार आहे. तुम्हाला जर हा सत्यनारायणाचा प्रसाद दुधामध्ये बनवायचा असेल तर तुम्ही इथे 2.5 वाटी असे दुधाचे प्रमाण घ्या. हे आपल्याला आता गरम करून घ्यायचं आहे. गरम गरमच आपल्याला या रव्यामध्ये हे ओतायचं आहे. इथे मी एक पिकलेलं केळं घेतलं आहे. सव्वा वाटीच्या प्रमाणात जर आपण सत्यनारायणाचा प्रसाद बनवला तर त्यासाठी आपल्याला इथे एक असे पिकलेलेच केळे घ्यायचे, त्यामुळे कसं होतं हे व्यवस्थित या रव्यामध्ये मॅश होईल. इथे तुम्ही पाहू शकता असा हा रवा तूप सोडायला लागला की यामध्ये आपण जे स्मॅश करून घेतलेलं केळं आहे ते यामध्ये घालायचं आहे.
केळं असं हे तुपामध्ये आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, जरी आपला हा प्रसादाचा शिरा दुसऱ्या दिवशी तरी राहिला तरी या शिऱ्याला असा हा आंबटसर वास येत नाहीये. म्हणून हे केळं आपल्याला या तुपामध्ये व्यवस्थित असे हे शिजवून घ्यायचे आहे. केळं टाकल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता रवा हा असा आपला तुपामध्ये चांगला फेसाळला आहे. अशा प्रकारे आपला हा रवा भाजून झाला पाहिजे. आता यामध्ये काय करायचं आहे, जे आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. मनुके हे आपल्याला रवा भाजून झाल्यानंतरच यामध्ये घालायचे आहेत. इथे जरी तुम्हाला हे तूप आता आकसलेलं दिसलं असेल तरी पण हा प्रसादाचा शिरा तयार झाल्यानंतर तुम्ही इथे पाहणार आहात की या शिऱ्याने छान असे तूप सोडले आहे. प्रसादाच्या शिऱ्याने जर असे छान तूप सोडले की समजायचं आपला हा सत्यनारायणाचा प्रसाद व्यवस्थित असा परफेक्ट झाला आहे. अगदी 2 मिनिट स्लो गॅसवर हा आता रवा आपल्याला असा फेटाळून घेतला की त्यामध्ये आपल्याला केशर घालायची आहे. गरम झालेले दूध आणि पाणी आता आपण या रव्यामध्ये ओतणार आहोत. लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेला आपण हे दूध पाणी या रव्यामध्ये ओतणार आहोत त्यावेळेला काय करायचं आहे, ही जी या दुधावरती साय येते ती आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. दुधाची साई आपल्याला यामध्ये घालायची नाही आहे. थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला आता हे दूध घालायचं आहे. दुधाचं आणि या भाजलेल्या रव्याचं प्रमाण गरम असल्यामुळे असं हे हातावर उडू शकतं, त्यामुळे थोडं थोडं करून असं हे दूध आणि पाणी यामध्ये घालायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता थोडं थोडं असं हे दूध आणि पाणी यामध्ये घातल्यानंतर या रव्याच्या अशा गुठळ्या होत नाहीयेत. आता अगदी 1 ते 2 मिनिट याला आपल्याला स्लो गॅसवर वाफ देऊन घ्यायची आहे.
A few minutes later.
2 मिनिटांनंतर आता आपण पाहूयात, इथे तुम्ही पाहू शकता हा रवा असा व्यवस्थित शिजला आहे. आता यामध्ये घालायची आहे साखर. इथे साखरेचं प्रमाण सुद्धा आपल्याला सव्वा वाटीत असे घ्यायचे आहे. कसं आहे, सत्यनारायणाचा प्रसाद म्हटला की 1.25 किलो, 125 ग्रॅम, 2.25 किलो अशा पद्धतीने आपण सत्यनारायणासाठी प्रसाद करत असतो. पण घरामध्ये जर आपल्याला श्रावणामध्ये कसं असतं, घरच्या घरी आपण पूजा करीत असतो, अगदी 14 ते 15 माणसांसाठी सत्यनारायणाचा प्रसाद अगदी पुरेसा होतो. त्यासाठीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हा सव्वा वाटीच्या प्रमाणे इथे हा प्रसादाचा शिरा दाखवला आहे. साखर मिक्स करून झाल्यानंतर याला आपल्याला 2 मिनिटे वाफ देऊन घ्यायची आहे.
A few minutes later.
साखर घालून झाल्यानंतर पुन्हा 2 मिनिटे आपण या शिऱ्याला अशी वाफ दिली होती. इथे तुम्ही पाहू शकता आता हा प्रसादाचा शिरा हा आपला छान असा फुलला आहे आणि साईडनी असे हे तूप सोडायला सुद्धा लागले आहे. यावरून असं समजायचं की आपला हा प्रसादाचा शिरा हा परफेक्ट असा व्यवस्थित झाला आहे. झाकण काढून झाल्यानंतर आता काय करायचे, आपल्याला यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालून घ्यायची आहे. वेलची पावडर आता किती घालायची आहे, पाव चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर. जायफळ पावडर आणि वेलची पावडर यांनी या प्रसादाच्या शिराला छान असा स्वाद येतो आणि मस्तपैकी असा खूप छान घमघमाट सुटतो. आता हे आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. असे हे वेलची पावडर आणि जायफळ पावडर मिक्स करून झाले की गॅस बंद करून घ्यायचा आहे. सत्यनारायणाच्या प्रसादामध्ये आपण कितीही असे हे साहित्य घातले तरीसुद्धा हे तुळशीच्या पानाशिवाय प्रसादा शिरा हा अपूर्णच असतो. त्यामुळे आपल्याला ही तुळशीची पाने सत्यनारायणाच्या प्रसादात घालायलाच हवीत. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया अशाच नवीन रेसिपी घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे सव्वा वाटी प्रमाणात 14 ते 15 माणसांसाठी प्रसाद देण्यासाठी हा सत्यनारायणचा प्रसाद तयार झाला आहे.